नमस्कार मित्रांनो, गुरु कानिफनाथ तंत्रमंत्र वनस्पती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वीरकंगणविषयी काही दुर्मिळ माहिती तुम्हाला सांगणार आहोत. वीरकंगण हे कसे बनवले जाते व त्याचा उपयोग काय, वीरकंगणाचे मंत्र किती, वीरकंगण कोणकोणत्या काम करतात, वीरकंगणाला सिद्ध कसे केले जाते याविषयी आज आपण बोलणार आहोत. पूर्वीच्या काळात वीरकंगण घडवणारी व्यक्ती हे नवरा बायको असायचे. हे नवरा बायको नग्न अवस्थेत बसून वीरकंगण घडवायचे. वीरकंगण घडवणारे नवरा बायको यांच्याकडेही फारशी दुर्मिळ विद्या असायची. वीरकंगण घडवत असताना वीरकंगणाला त्यांच्या विद्येद्वारे भारही टाकला जायचा. मग ज्या क्षणाला वीरकंगण घडले की अलग असा आवाज यायला लागायचा, म्हणजेच खनानाना आवाज यायला लागतो, तेव्हा समजून येते की वीरकंगण तयार झाले आहे. पूर्वीच्या काळात असे वीरकंगण तयार करण्यात यायचे. आज पण काही ग्रामीण भाग आहेत ज्यामध्ये अशा पद्धतीने वीरकंगण तयार करून मिळतात आणि हेच वीरकंगण विद्यामध्ये वापरले जाते. वीरकंगण बनवताना पूर्ण शुद्धता व पवित्रतेचा पालन करून वीरकंगण बनवले जाते. व आता वीरकंगण सिद्ध कसे केले जाते व सिद्ध झाल्यानंतर याचा अनुभव कसा बघायला मिळतो. वीरकंगण घेतल्यानंतर त्या त्या वीरकंगणाचे त्या प्रकारचे मंत्र समोरच्या व्यक्तीला दिले जाते. वीरकंगण मंत्र हा गणमंत्रापासूनच सुरुवात होतो. वीरकंगण हा मंत्र एका मंत्रापासून किंवा एका मंत्राद्वारे सिद्ध होत नाही व चालतही नाही. वीरकंगण मंत्राची पूर्णपणे साखळी असते. आता वीरकंगण सिद्ध कसे केले जाते? वीरकंगण तयार करून समोरच्या व्यक्तीला दिले जाते. त्या क्षणाला तो व्यक्ती येणाऱ्या अमावस्या किंवा पौर्णिमेला समोर ठेवून त्यासमोर पूजा मांडावी लागते. मांडल्यानंतर नग्न अवस्थेत बसून वीरकंगणाचे जेवढे काही मंत्र आहे तेवढ्या मंत्राचे भार त्याच्यावर टाकले जाते. त्या क्षणाला वीरकंगण सिद्ध होते व वीरकंगण सिद्ध झाले हे अनुभव कसा येतो? वीरकंगण हातात घेतल्यानंतर गरम लागते, अंग जड होते व शरीरात कमजोरी वाटायला लागते. असे फक्त 5 मिनिटं जाणवते. तेव्हा कळते की वीरकंगण सिद्ध झाले आहे.
वीरकंगण सिद्ध झाले म्हणजे त्याच्यातली शक्ती जागृत झाली आहे व काही दिवसानंतर याची शक्ती वाढायला लागते. तेव्हा याच्यात चमत्कारही आपल्याला दिसायला सुरुवात होते. जसे की दसऱ्याच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवशी या वीरकंगणाला काही विधिवक्त पूजा केली तर वीरकंगण दूध प्यायला सुरुवात करते व किंवा त्या दुधाला वीरकंगण उकळी देखील फोडते. असे अनुभव बघायला मिळते. वीरकंगणाची शक्ती जशी जशी वाढते, काही कालांतराने वीरकंगण कानात देखील बोलायला सुरुवात करते. काही क्षणानंतर किंवा काही कालांतराने वीरकंगणामध्ये बघून सुद्धा भूत भविष्य वर्तमान सांगितले जाते. वीरकंगण याच्यात चार पूजा असतात. एक पूजा ती जी आपण पहिले बोललो आहोत की वीरकंगण सिद्ध करण्याची, जी पहिल्या अमावस्याला किंवा पौर्णिमेला केली जाते. दुसरी पूजा वीरकंगणाची दूध पिण्याची असते. तसेच तिसरी पूजा वीरकंगण कानात बोलण्याची असते. चौथी पूजा भूत भविष्य वर्तमान बघण्याची असते. वीरकंगण कशा प्रकारे रक्षण करते? ज्या क्षणाला शत्रूने किंवा इतरांनी काही तंत्रमंत्र प्रयोग केले आहे, काही करण्याचा प्रयत्न केला आहे, तर वीरकंगण कानात किंवा इशाऱ्याने सांगते. शत्रूने केलेले वार किंवा शत्रूवरच त्याचे वार पलटवून देते. अशा प्रकारे वीरकंगण रक्षण करते. ज्या घरामध्ये वीरकंगण आहे, बाहेरची बाधा, करणी, कवटाळ किंवा शत्रूने केलेले प्रयोग, जारण मारण उच्चाटन असे काही प्रयोग घरामध्ये प्रवेश करू देत नाही. वीरकंगण ह्या त्या घरचे रक्षण करत असतात. वीरकंगण घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तीचे रक्षण देखील करतात. पिढीना पिढी त्या घरचे रक्षण करत असतात. वीरकंगण काय काय काम करतात? वीरकंगण ज्या क्षणाला एखाद्या व्यक्तीवर भूत प्रेत करणी कवटाळ भानामती असे काही प्रयोग असतील, त्या क्षणाला वीरकंगण त्याच्या अंगावरून उतरवलेले जाते. व्यक्तीच्या शरीरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा वीरकंगण ओढून घेते, स्वतःमध्ये समाविष्ट करते. तो व्यक्ती तंदुरुस्त व रोगमुक्त होतो. आता एखाद्या घरात असलेली बाधा, तेव्हा त्या घरामध्ये वीरकंगण घेऊन सर्व घरामध्ये हातात धरून चक्कर मारली किंवा फिरवली असता ते वीरकंगण घरातली असलेली बाधा ही बंद करते. असे काही काम करून वीरकंगण घरी आणले जाते. त्या क्षणाला त्याला डायरेक्टली देवघरात न ठेवता त्याला एका पाण्याच्या पात्रामध्ये ठेवून ठेवले जाते. म्हणजे ग्लासभर पाणी घेऊन एका प्लेटमध्ये ठेवले जाते, कारण ते वीर कंगन निगेटिव्ह ऊर्जामुळे तापलेले असते. त्या क्षणाला ग्लासभर पाण्यामध्ये त्याला ठेवले जाते. पाण्यामध्ये ठेवल्यानंतर वीर कंगन व पाणी त्या मंत्राद्वारे अभिमंत्रित केले जाते व वीर कंगन काढून ते पाणी स्वतः प्यावे लागते. आता याचा फायदा काय? ज्या क्षणाला निगेटिव्ह ऊर्जा ओढली आहे, वीर कंगन पाण्यात टाकल्यानंतर पॉझिटिव्ह ऊर्जा ही तुमच्यामध्ये किंवा पाण्यामध्ये सोडतो. ते पाणी स्वतः ग्रहण केल्यानंतर तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जेचा समाविष्ट होतो. यामुळे ज्याच्याकडे वीर कंगन आहे त्याची पॉवर देखील वाढत चालते. अशाद्वारे सरळ वीर कंगन बनवले जाते व सिद्धी होते. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.